जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या ह्या व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करत आहे. आपल्याकडे बऱ्याच वेळेला असं होऊन जातं की आपल्या घरामध्ये एखादं तान्हं बाळ असतं, ज्या बाळाचं वय वयाच्या एक पासून ते पाच वर्षापर्यंत असतं. अशा लहान बाळकाची तब्येत बऱ्याच वेळेला खराब होते. ते बाळ जेवत नाही किंवा दूध पित नाही किंवा किरकिर करायला लागतं. कारण नसताना ते बाळ रडायला लागतं आणि मग आपण त्याला दवाखान्यात नेतो, गोळ्या आणतो, औषधं आणतो, तरीसुद्धा फरक पडत नाही. तर अशा ह्या लेकरांना काही वेळेला दृष्ट लागलेली असते, काही वेळेला त्यांना काही बाहेरचं अन्न बाधलेलं असतं. बऱ्याच वेळेला असं असतं की वातावरणातील निगेटिव्ह व्हायब्रेशनचा प्रभावसुद्धा या लहान बाळकांवरती लगेच पडत असतो. अशा वेळेला आपण नेमकं त्या बाळकांचा इलाज घरच्या घरी कसा करावा हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत. त्याचं कारण असं की इथे सध्या माझ्याजवळ एक चव्हाण कुटुंबीय आलेले आहेत, जे जालना जिल्ह्यामधून येतात आणि ह्या चव्हाण कुटुंबीयांच्या या आजीच्या मांडीवर तुम्हाला एक तान्हं बाळ दिसतंय. किती महिन्यांचा आहे सध्या हा? हा जो लहान मुलगा आहे, हे बाळ सध्या दीड महिन्याचं आहे, म्हणजे त्याला जन्म होऊन दीड महिना झालेला. जन्म झाल्याबरोबर ह्या बाळाला I C U मध्ये ठेवण्यात आलं होतं. तेव्हा सुद्धा त्यांनी मला प्रार्थना करायची विनंती केली. नंतर त्याला फरक पडला. पुन्हा पंधरा दिवसांनी त्या बाळाला I C यूत ठेवावं लागलं, तेव्हाही मी प्रार्थना केली आणि बाळाला फरक पडला. परंतु आता गेले दोन दिवस झाले त्या बाळाचं पोट पूर्ण फुगलेलं आहे, म्हणजेच पोटामध्ये वायू भरलेला आहे, ज्याला ग्रामीण भाषेमध्ये पोटाचा डब्बा येणे असं म्हणतात. म्हणजे त्याच्या पोटामध्ये हवेचा डब्बा तयार झालेला आहे. आता त्यांनी दवाखाने केलेले आहे, औषधं चालूच आहे, तरीही मुलाला फरक नाही आणि ते माझ्याकडे अपेक्षा घेऊन आलेले. तर म्हटलं या निमित्ताने आपल्या सर्व दर्शकांना अशा वेळेला आपण लहान लेकराचा इलाज कसा करावा, त्याच्यावर जगदंबेची शक्ती कशी अपलोड करावी आणि त्या ठिकाणी आता अपलोड करायला हा काही डाउनलोड किंवा एखादा डाटा नाही आहे, परंतु एक सर्वसामान्यांना समजावं म्हणून सांगतोय. तर या ठिकाणी आता आपण त्या लेकराचा इलाज करायला घेणार आहोत. चला तर मग या ठिकाणी आता ह्या मुलाच्या पोटाचा इलाज करण्यासाठी किंवा इलाज म्हणण्यापेक्षा ते पोट उतरवण्यासाठी मी या ठिकाणी हा सौंदती यल्लामाचा भंडारा वापरत आहे. तुम्ही याऐवजी खंडोबाचा भंडारा किंवा आई अंबाबाईचं कुंकू किंवा आपण ज्या कुठल्या देवाला मानतो, जसं की शंकर असेल, त्या ठिकाणी विष्णूचा कुठला अवतार असेल किंवा स्वामी समर्थ महाराज असतील इत्यादी संत किंवा देवाचा अंगारा सुद्धा त्या ठिकाणी आपण वापरू शकतो. तर सर्वात प्रथम बघा या ठिकाणी आपण हातावरती हा भंडारा घेतलेला आहे, म्हणजेच तुम्ही कुंकू किंवा अंगारा उदी सुद्धा घेऊ शकता. आणि या ठिकाणी मी एक तुम्हाला मंत्र शिकवत आहे. आता इथे मी भंडारा रेणुकेचा वापरल्यामुळे मी मंत्र सुद्धा रेणुका मातेचाच म्हणणार आहे, परंतु तुम्ही अंगाऱ्यावरती किंवा कुंकावरती सुद्धा हा मंत्र म्हणू शकता. सर्वात प्रथम मी तुम्हाला मंत्र शिकवतो. मंत्र आहे ओम जमदग्नी वनिता महासती रेणुका सर्वदोष बाधा प्रशमनं देवी. ओम जमदग्नी वनिता महासती रेणुका सर्वदोष बाधा प्रशमनं देवी. ओम जमदग्नी वनिता महासती रेणुका सर्वदोष बाधा प्रशमनं देवी. ओम जमदग्नी वनिता महासती रेणुका सर्वदोष बाधा प्रशमनं देवी. आणि बघा, या मंत्राचा प्रभाव असा की मंत्राचं उच्चारण सुरू झाल्याबरोबर लेकराचं रडणं या ठिकाणी बंद झालेलं आहे. याला उद उद. आणि हा मंत्र म्हणत म्हणत आपण आता पोटावरून ही उदी किंवा हा भंडारा या ठिकाणी उतरवणार आहोत. उतरवण्याची पद्धत बघा, वरच्या दिशेकडून खालच्या दिशेकडे आपण हा भंडारा किंवा अंगारा किंवा कुंकू या दिशेने लावून घेणार आहोत. हाताची दिशा बघा, वरच्या दिशेने खालच्या दिशेकडे म्हणजे चढाकडून उताराकडे मी माझा हात आता फिरवत आहे. आणि या ठिकाणी असा हा अंगारा उतरवून आपण जमिनीवरती तीन वेळेला हात झटकायचा आहे. पुन्हा मंत्र म्हणत आपण अंगारा उतरायचा आहे आणि तीन वेळेला हात जमिनीवर झटकायचा आहे. पुन्हा हा अंगारा, भंडारा किंवा कुंकू जे आपलं असेल ते उतरायचं आहे, जमिनीवरती हात झटकायचा आहे आणि कमीत कमी दहा ते पंधरा वेळेला ही क्रिया आपण करत राहायची आहे. ओम जमदग्नी वनिता महासती रेणुका सर्वदोष बाधा प्रशमनं देवी. ओम जमदग्नी वनिता महासती रेणुका सर्वदोष बाधा प्रशमनं देवी. या ठिकाणी आता आपण हा अंगारा उतरवून झालेला आहे. यानंतर आपण ही जी कवड्यांची माळ आहे, आता ही आम्ही आराधी म्हणजे शाक्तपंथी असल्यामुळे प्रत्येक आराध्याकडे, माळपरडी धारकाकडे अशी कवड्यांची माळ असतेच. कवड्यांची माळ नसेल तर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तुम्ही ती घेऊ शकता, तुळशीची माळ असेल ती घेऊ शकता, कमलगट्ट्याची माळ असेल ती घेऊ शकता, किंवा तुमच्याकडे स्फटिकाची किंवा पोवळ्यांची जी कुठली माळ असेल अशी शुभ माळ तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता. ही माळ आपण त्या ठिकाणी हातामध्ये घ्यायची आहे आणि ही माळ त्या बाळकाच्या संपूर्ण अंगावरून तीन वेळेला फिरवायची आहे, म्हणजेच ओवाळायची आहे आणि तीन वेळेला त्या बाळकाच्या केसापासून ते नखापर्यंत उतरायची सुद्धा आहे. ती विधी सुद्धा आपण बघून घेऊया. वरच्या दिशेकडून खालच्या दिशेकडे आपण ही माळ धरलेली आहे आणि ही माळ मी एकूण तीन वेळेला या बाळाच्या अंगावरून फिरवत आहे.
एकूण तीन वेळेला ही माळ फिरवून झालेली आहे. आता तीन वेळेला बाळाच्या शरीराला स्पर्श होईल अशा पद्धतीनुसार ही माळ आपण वरतून खालच्या दिशेकडे उतरायची आहे. आणि अशा पद्धतीनुसार बाळकाच्या अंगावरून आपण हा कवड्याच्या माळेचा उतारा केल्यानंतर ही रुद्राक्षाची, कवड्यांची, तुळशीची जी कुठली तुमची माळ असेल ही आपण शुद्ध पाण्यामध्ये पाच मिनिट भिजत ठेवायची आहे आणि ते पाणी आपण नंतर नालीमध्ये सांडवून द्यायचं आहे. म्हणजेच काय की या माळेवरती आलेले वाईट व्हायब्रेशन हे पाण्याद्वारे निघून ही माळ शुद्ध होईल आणि ही माळ आपण पुन्हा आपल्या गळ्यामध्ये घालू शकतो, परडीमध्ये ठेवू शकतो, कुठल्याही कामासाठी वापरू शकतो. जर तुळशीची माळ नसेल तर अशी तुमची जी कुठली जपमाळ असेल ती जपमाळ सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला चालणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल अशी आशा व्यक्त करतो, कारण बऱ्याच वेळेला अशी लहान मुलं आपल्या घरामध्ये बिमार पडतात, आपल्या अवतीभोवती बिमार पडतात, रात्री बेरात्री दवाखाने उघडे नसतात. अशा वेळेला तुम्ही जगदंबेची प्रार्थना करून ह्या मंत्राचा वापर त्या ठिकाणी नक्कीच करावा. आणि सदर मंत्र मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ठिकाणी देत आहे, जेणेकरून तो सर्वांना वापरता येईल. आजचा व्हिडिओ आवडलेला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच निरनिराळ्या माहितींसाठी आपल्या जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा या यूट्यूब चॅनलला फॉलो करा. सर्वांचं कल्याण असो. जय माता दी, जय जगदंब, नमो.